anjali damania यांनी पत्रकार परिषद घेत एक ऑडिओ क्लिप ऐकवलाय जो वैष्णवी हगवणे हत्या प्रकरणासंदर्भात आहे. ऑडिओ क्लिपमध्ये आयजी जालिंदर सुपेकरांचा आवाज असल्याचा दावा anjali damania यांनी केलाय. त्याचबरोबर या प्रकरणामधून माझं नाव काढा असं सुपेकर पोलीस अधिकाऱ्याला बोलत असल्याचा दावा देखील anjali damania यांनी केलाय. तर हगवणे कुटुंबाने सुनांना सुपेकरांचा धाक दाखवला असून सुपेकरांचे हगवणे कुटुंबाशी जवळचे संबंध आहेत असे आरोपही anjali damania यांनी केलेत. anjali damania यांनी पत्रकार परिषदेमध्ये ती कथित ऑडिओ क्लिप दाखवली, मात्र प्राईम टाइम महाराष्ट्र याची पुष्टी करत नाही.
हॅलो.
साहेब बोला ना, फोन केलं.
हो, काय बोलणं चालू आहे का साहेब? मीटिंग नाही संपली अजून?
ते मीटिंग चालू आहे साहेबांची आज. मी बोललो आहे त्यांना, मग थांब म्हटलीत मला.
नाही नाही, त्याच्यात माझं नाव कशाला टाकता तुम्ही कारण नसताना?
तुमचं नावाचं ऐका ना, मी साहेबांना बोललो नाही अजून काय, म्हणजे फक्त सांगितलं असा असा फोन आला होता म्हणून.
माझा काही संबंध आहे त्याच्या?
साहेबांनी मला एक पाच मिनिट थांबायला सांगितले.
अरे पण कसं आहे, सुपेकरांच्या हातात काहीच नाही ना, विनाकारण आमचं नाव कशाला हे करतात तिथे?
हां बरोबर आहे साहेब, हे सगळं मला कळतं, पण साहेबांना मी काय सांगणार असा विषय आहे ना.
माझं नाव. अरे पण ते निवेदन तेच बनवताना त्याच वेळेस तुम्ही सांगायला पाहिजे ना यांचं नाव नाही घाला.
मी बोलतो साहेबांना, तुम्हाला फोन जोडून देतो फार तर.
हा. नाही नाही नाही, निवेदन म्हणजे लेखी आहे का तोंडी आहे सगळं?
लेखी तोंडी सगळंच आहे.
हा, मग त्यात माझं नाव कट कसं करणार तुम्ही आता निवेदनामध्ये?
निवेदनमध्ये मी सांगतो साहेबांना, तुम्ही बोला साहेबांना माझं नाव काढा म्हणून, कट मारतील.
नाही नाही, पण तुम्ही ते निवेदन निवेदन कट दुसरं तयार करा ना, माझं नाव घेऊ नका. बोर्डे साहेबांचा आणि त्याचा विषय आहे ना ते.
हा बरोबर आहे, पण मी त्यांना बोलतो साहेबांना.
त्यांना म्हणा साहेब अमिताभ गुप्ता आणि प्रशांत. नाही, तुम्ही फक्त कॅन्टीनचा विषय का रेशनिंगचा पण विषय घ्यायचा? काय काय विषय घेतला?
काय काय आता त्यांनी निवेदन काय केलं मी वाचलं नाही आहे, ते आतच आहे निवेदन, फक्त मला दाखवलं त्याने ओझरतं सगळं, त्यात तुमचं नाव दिसलं मला.
नाही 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 रे- नाही नाही, रेशनिंगचं पण आहेत का व्यापारी त्याच्यामध्ये का फक्त कॅन्टीनचे व्यापारी?
त्यात कॅन्टीन आहे, रेशन आहे, जी एमच्या खरेदी तुमचं सगळं आहे.
ते एक काम करा त्याच्यामध्ये, मग ते त्याच्यामध्ये बोर्डे साहेबांनी गुप्ता साहेबांचा विषय त्यात तुम्ही करा. माझं नाव घेऊ नका, माझं पण नसतं त्याच्यात. तुम्हाला पण माहिती आहे ना, आयजी सर्व नाही आहे त्याच्यात.
काय आम्हाला काय फायदा होईल साहेब सांगा.
फायदा करणार की तुम्हाला बोललो ना काल मी, फायदा करून देणार ना शंभर टक्के.
ठीक, मी बोलतो साहेबांना, बोलतो मी.
सरांना बोलव तुम्ही शेट्टी साहेबांना. हा ठीक आहे.
Okay sir,
आणि ईडी जे नवीन आलेले आहेत त्यांना भेटायला या म्हणून विषय करून टाकू ना, चर्चा करू सरांशी. ठीक आहे, बोलणं करून द्या लवकर.
ठीक आहे साहेब, ओके साहेब, देतो.
ठीक.